काय होईल जर विवाहासाठी आलेला वर इतका भयानक असेल की त्याला पाहून लोक बेशुद्ध पडतील? काय होईल जर वराच्या वरातीतच देवदेवतांऐवजी भूत, पिशाच आणि अघोरी सामील असतील? आणि अशाच भयंकर क्षणी एक कन्या जी स्वतः आदिशक्तीचं रूप आहे, सिंहावर आरूढ होऊन 10 हातांनी शस्त्र धारण करून प्रकट होईल. आज तीच कथा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Viral Charcha. नवरात्रीच्या पवित्र पर्वात तिसऱ्या दिवशी Maa Chandraghanta या देवीची पूजा केली जाते. Maa Chandraghanta म्हणजे देवी दुर्गेचा तिसरा अवतार. तिच्या कपाळावर असलेला अर्धचंद्र घंटेसारखा दिसल्यामुळे तिला Chandraghanta असे नाव देण्यात आले. देवीचे हे रूप शांत, सौम्य असून त्यामध्ये स्वतः एक शक्ती, शौर्य भरलेलं आहे. एक महिषासूर नावाच्या दैत्याने सर्व देवी देवतांना त्रास देऊन स्वर्गराज्य आपल्या ताब्यात घेण्याचा निर्णय केला. त्याच्या भीतीमुळे सर्व देवता घाबरले आणि त्रिदेवांच्या शरण गेले आणि त्यांच्या क्रोधातून व ऊर्जेपासून तेजस्वी देवी Chandraghanta प्रकट झाली. या देवीने 10 हात आणि प्रत्येक हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमंडल, घंटा, तलवार, कमळ आणि माळा यासारखे अस्त्र घेऊन प्रकट झाली. ती सिंहावर आरूढ होती. देवीच्या कपाळावरील अर्धचंद्र आणि घंटा यामुळे तिचे नाव Chandraghanta ठेवण्यात आले. देवीने तिच्या भयानक स्वरूपाने आणि अस्त्रांनी महिमा दाखवून महिषासुरासोबत युद्ध केले. देवीच्या सिंहाची गर्जना आणि तिच्या घंटेचा नाद ऐकून दैत्य आणि वाईट शक्ती घाबरून पळून गेले. देवीने महिषासुराचा वध करून देवतांचे आणि त्रिलोकाचे रक्षण केले. Maa Chandraghanta शांत आणि करुणामयी असूनही त्या संकटांवर आणि अंधश्रद्धांवर प्रचंड प्रहार करणारी देवी आहे. तिच्या भक्तांना ती संकटापासून मुक्त करते, मानसिक त्रास दूर करते आणि नकारात्मक ऊर्जा संपवते. तिच्या पूजा आणि उपासनेने भक्तांना आत्मविश्वास, धैर्य, संयम आणि सकारात्मकता प्राप्त होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी Chandraghanta देवीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य प्राप्त होते असे मानले जाते. Chandraghanta देवीला अर्पण करण्यासाठी पिवळा सोनेरी रंगाचे वस्त्र परिधान करून नैवेद्य म्हणून खीर, बर्फी व मध अर्पण करणे शुभ मानले जाते. तिच्या पूजेवेळी मंत्रजाप करण्याचे विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे समृद्धी आणि शांती प्राप्त होते. माता Chandraghanta देवीची आराधना केल्याने जीवनातील भीती, भय, मानसिक चिंता यांचे निवारण होते. ती आपल्या भक्तांच्या संकटावर मात करण्यासाठी सदैव सज्ज असते. तिचा प्रकाश जीवनातील सकारात्मक ऊर्जा, समृद्धी घेऊन येतो. म्हणूनच नवरात्रीच्या या पवित्र पर्वात तिची पूजापाठ विशेष मानली जाते. या दिवशी भक्त भावपूर्ण मनाने Maa Chandraghanta देवीची पूजा करतात आणि तिच्या आशीर्वादाने त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.